पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातून अलीकडे समोर आलेल्या बातम्यांमध्ये विद्यार्थी नद्या ओलांडून आणि कठीण डोंगरी व दुर्गम रस्त्यांवरून शाळेत जात असल्याचे दिसून आले. अनेक विद्यार्थी आजही शाळेत पोहोचण्यासाठी दररोज तीन किमीहून अधिक अंतर पायी चालत प्रवास करतात. अशा पार्श्वभूमीवर जुनून फाउंडेशनने या भागातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या उपक्रमाअंतर्गत बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जुनून फाउंडेशनच्या सहकार्याने जिल्हा परिषद शाळा गारगाव आणि जिल्हा परिषद शाळा डाहे येथील विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप कार्यक्रम करण्यात आला. वाडा तालुक्यातील या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी लांब पल्ल्याचा प्रवास करतात अशा विद्यार्थ्यांना नियमित व सुलभरित्या शाळेत जाता यावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात टोपलेपाडा, आंबेपाडा, फणसपाडा, सुतकपाडा, मुरबीचापाडा तसेच गारगाव, डाहे व कुंभिस्ते या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांचा समावेश होता. यावेळी एकूण एक्कावन्न विद्यार्थ्यांना सायकल वितरित करण्यात आल्या, ज्यामध्ये बारा मुले व एकोणचाळीस मुलींचा समावेश होता. या सायकलीमुळे विद्यार्थ्यांचा प्रवास सुलभ व कमी वेळेत होऊन शिक्षणात सतत सातत्य ठेवणे शक्य होईल. हा कार्यक्रम स्थानिक ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती आणि जुनून फाउंडेशनचे सदस्य यांच्या सहकार्याने पार पडला. कार्यक्रमाला तिरोडा मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य विजय भरतलाल रहांगडाले यांची विशेष उपस्थिती लाभली. ते म्हणाले की जुनून फाउंडेशनच्या समाजोपयोगी कार्याबद्दल त्यांनी अनेक वर्षांपासून ऐकले असून प्रत्यक्ष उपस्थित राहून सहभागी होता आल्याचा त्यांना आनंद आहे. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीत जुनून फाउंडेशनचे सदस्य युवराज पाटील, चिन्मय पाटील, ओमकार घरत, वेद निकम आणि संपूर्ण टीमचे मोलाचे योगदान लाभले. The bicycle project सलग दुसऱ्या वर्षी राबवण्यात आला असून जुनून फाउंडेशन गेल्या तेरा वर्षापासून ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातील ग्रामीण भागात विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. यामध्ये सप्तरंग ग्रामीण भागातील शाळांसाठी स्नेहसंमेलन व कार्यशाळा, तरंग खेळण्याच्या माध्यमातून विज्ञानाचे शिक्षण, जॉय ऑफ गिव्हिंग शैक्षणिक साहित्य वाटप, गो ग्रीन वृक्षारोपण असे विविध उपक्रम प्रत्येक वर्षी या संस्थेद्वारे राबवले जातात. या व्यतिरिक्त संस्थेने निसर्ग वादळाच्या आपत्कालीन परिस्थितीत श्रीवर्धन तालुक्यात मदत कार्य हाती घेतले होते.
माझे नाव भारिया सुदाम खटाळ. मी फणसपाडा गावामध्ये राहते. माझ्या घरापासून ते शाळेचं अंतर तीन ते चार किलोमीटर आहे. आम्हाला रोज सकाळीच उठून शाळेत यावं लागतं यावं लागतं लागतो. जुनून फाउंडेशनकडून आम्हाला सायकल दिल्यामुळे आमचा खूप वेळ वाचतो.
माझे नाव वैशाली सुरेश खेवळे. मी आंबेपाडा या गावात राहते. मला मी इथून चालत येते. मला येण्या जाण्यासाठी खूप वेळ लागतो आणि सकाळी पण लवकर निघावं लागतं. मला जुनून फाउंडेशनकडून सायकल दिली, त्यामुळे माझा अर्धा वेळ वाचला. अर्धा अर्धा वेळ मी अभ्यासात घालवीन. आणि जुनून फाउंडेशनकडून मला साहित्य दिल्यामुळे मी त्यांचे आभार मानतो.
जुनून फाउंडेशन अ, ही संस्था वाडा पालघर या ठिकाणच्या काही तरुणांनी मिळून दोन हजार बारा तेरा या सालामध्ये सुरू केली. या अ, फाउंडेशनमार्फत शैक्षणिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रमामध्ये तरंग नावाचा सायन्स टॉईजपासून शैक्षणिक अ, संकल्पना शिकवणे, सप्तरंग नावाचा ॲन्युअल डे सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला आश्रमशाळांमध्ये साजरा करणे असो किंवा गो ग्रीन सारखा वृक्षारोपणाचा कार्यक्रम असो, असे विविध कार्यक्रम जुनून फाउंडेशन गेली तेरा ते चौदा वर्ष राबवत आहे. अ, ही कामं करत असताना अ, ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि त्यांचं शाळेपासूनचं अंतर आणि त्यामुळे होणारी गळती किंवा शाळेला होणारा उशीर असेल किंवा त्यांना शाळेला जाणारा वेळ असेल, यातून त्यांच्या अभ्यास संपादनावर अ, जो परिणाम होतो, त्यांच्या एकूण अ, सर्वांगीण विकासावर जो परिणाम होतो तो ध्यानात आल्यामुळे आम्ही the bicycle project हा गेली दोन वर्ष अ, वाडा, विक्रमगड या भागामध्ये राबवत आहोत. आणि हा राबवत असताना मागच्या वर्षी ओगदा या ग्रामपंचायतीमधील वडपाडा असेल किंवा इतर अ, ज्या ग्र- अ, शाळा आहेत तिथे आम्ही सत्तावीस विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम गेल्या वर्षी राबवला होता. त्याला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आणि गेल्या एक वर्षामध्ये आम्हाला रिझल्ट दिसल्यामुळे की शाळेतली गळ गळती थांबणे असो, विद्यार्थ्यांचं एकूण अ, अभ्यास संपादन आहे त्याच्यामधली प्रगती असो, ते आम्हाला अ, कळल्यामुळे यावर्षी आम्ही अधिक इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त अपील करून एक्कावन्न अ, श- अ, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना ग्रामपंचायत डाहे आणि ग्रामपंचायत गारगाव येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये अ, बायसिकलचं वाटप अ, केलेलं आहे. आम्हाला आशा आहे की अशाच पद्धतीने अ, पुढच्या वर्षी पण हा कार्यक्रम आम्ही करत राहू. अ, या या अनुषंगाने मला विनंती राहील अ, की शासनाने सुद्धा शाळा वाचवण्यासाठी, कमी विद्यार्थी असतील त्याही शाळा वाचवण्यासाठी अ, प्रयत्न केले पाहिजेत आणि तो त्या विचाराने अ, आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, कारण ही सगळी पुढची पिढी पिढी जर चांगल्या पद्धतीने शिक्षण घेईल तर नक्कीच आपला समाज चांगला घडेल. अ, धन्यवाद.
उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार महोदय, खरोखरच हा आनंदाचा क्षण आहे. आनंदाचा क्षण असताना आम्ही काय करतो ह्या बालकांना माहित नाही. त्यांना एवढाच आनंद आहे, ज्या लोकांना मिळालेला आहे त्यांना आनंद आहे आणि ज्यांना मिळालेला त्यांना मला कधी मिळेल ही अपेक्षा आहे. बरोबर आहे ना? तुमची इच्छा ना मला कधी मिळेल, ह्यांना तर भेटली. आणि निश्चितच तुम्हाला सांगतो आहे की सगळ्यांना वाटप होईल, पण जुनून फाउंडेशनच्या वतीनं जे आज सायकलचं वाटप आहे हे काही छोटीशी गोष्ट नाही आहे. जे आपले मित्र गावापाड्यातून शिकले आणि शहरामध्ये जाऊन शिक्षण घेऊन आपल्या आपल्या कामाला लागले, पण सामाजिक दायित्व माझ्या मागे काहीतरी आहे, मी हा समाजासाठी काहीतरी करावं, हा सामाजिक दायित्व समोर ठेवून एक जुनून फाउंडेशनच्या तुम्ही स्थापना केली. खरोखर त्याचे जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. आणि त्या अनुषंगाने सातत्याने तेरा दोन हजार तेरा पासून आज बारा वर्ष होत आहेत आपण ह्या समाजामध्ये काम करत आहेत. विविध माध्यम समोर ठेवून, विविध उद्देश समोर ठेवून, विद्यार्थ्याच्या सोयी असो, वृक्षारोपणाचे कार्य असो किंवा कुठं नैसर्गिक आपत्ती आली तिथं जाऊन सेवा करण्याचे कार्य असो, हे आपण करत आहात. त्याबद्दल आपलं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. मी इथून जवळजवळ हजार किलोमीटर दूर राहतो, तिथं सुद्धा ही परिस्थिती आहे. आमच्याकडे ही गुरुजी आदिवासी क्षेत्र आहे, डोंगराळ क्षेत्र आहे, पण फार कमी आहे. आमच्या जिल्ह्यात एकही असा गाव नाही की जो बारमाही रस्ता नाही. पण हा जो भाग मी बघितला आहे, इथं पाडे, वाळा, वाडे, छोटे छोटे घर, चार पाच चार पाच घराचे. आणि आमच्या इकडचा भाग जरी डोंगराळ असला तर पठार भाग फार मोठा आहे, पण इथं सातत्याने डोंगराळ भाग आहे. आणि त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना जो त्रास होतो तो खरोखरच फार त्रास आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट माहित आहे का, जो त्रास सहन करतो, जो संघर्ष करतो तोच वाढतो का नाही? वाढतो. मोठा कोण होतो? जो संघर्षातून निर्माण होतो तोच मोठा होतो. सोना किती राहिला त्याची किंमत आहे का जोपर्यंत त्याचे आभूषण बनत नाही? तर आभूषण बनवण्याच्या वेळेस सोनार किती ठोकतो त्याला. तशी परिस्थिती आपली विद्यार्थ्यांची सुद्धा आहे. आपण जोपर्यंत मेहनत घेणार नाही तोपर्यंत आपण मोठे होऊ शकणार नाही. कहाणी सांगू तुम्हाला? तुम्ही बोर झाले ना? नाही ना?
गोष्ट ऐकायची आहे.
गोष्ट ऐकायची आहे का? एक साधू होता, माहित आहे? साधू होता एक साधू बाबा होता. तो साधू बाबा आपल्या आश्रमात राहत होता. त्या साधू बाबाच्या आश्रमात एक मांजर होती, एक उंदीर होता. आता उंदीर रोज त्या मांजरला घाबरायचा. नाही, हे मांजर मला खाऊन टाकेल, मारते. तो एक दिवस बाबाजीकडे गेला. साधू माहित आहे ना साधू बाबा? हम्म साधू बाबाजीकडे गेला, म्हणे बाबाजी बाबाजी मला मांजर फार मारते, मला मांजर करू द्या, मला तिची भीती वाटते, ते मला खाऊन टाकेल. बाबाजीनं तथास्तु म्हटलं. तर मा तो उंदीरचा का झाला मग मांजर झाला. आता मांजर झाला तर त्याला आता कुत्र्याच्या कुत्र्याची भीती वाटली वाटू लागली की कुत्रा मला मारून टाकेल म्हणून. तुमच्या इथे मांजरीच्या मागे कुत्रा धावते ना? धावते का नाही धावत? धावते. मांजर कुत्र्याला मारेल की कुत्रा मांजरला मारेल?
कुत्रा मांजरला मारेल. आणि म्हणून तो पुन्हा बाबाजीकडे ते मांजर गेली, म्हणजे बाबाजी मला कुत्रा मारून टाकेल म्हणून मला तुम्ही आता कुत्रा करा. बाबाजीनं तथास्तु म्हटलं. मांजरीच्या का झाला? मांजरीचा कुत्रा झाला. मग गाव जंगलामध्ये बाबाजीचा आश्रम होता. कुत्रा बाहेर निघाला, त्याला वाघाची भीती वाटू लागली. हा पुन्हा गेला की बाबाजी आता तर मी कुत्रा झालो आणि मला भीती आहे की मला वाघ मारून टाकेल, म्हणून बाबाजीला का सांगितलं त्यांनी, आता मला वाघ करा. समजलं ना तुम्हाला? आता मला वाघ करा म्हणजे मी जंगलाचा राजा होईल. बाबाजीने तथास्तु म्हटलं आणि कुत्र्याचा वाघ झाला. पण त्याच्या मनात एक दिवस शंका निर्माण झाली की हा बाबाजीनं मला कुत उंदीरापासून वाघ तर केला, पण एका दिवशी बाबाजीच्या मनात आला की मला पुन्हा उंदीर करायचं, म्हणून मी बाबाजीलाच का मारून टाकणार? मी जर बाबाजीला मारून टाकला तर मग वाघचा वाघ राहील आणि राजाचा राजा राहील. आणि म्हणून त्यांनी त्या वाघाने बाबाजीवर झपाटा मारला. बाबाजीनं तथास्तु म्हटलं, तो वाघाचा पुन्हा उंदीर झाला. म्हणून सर्वात मोठा बाबाजी म्हणजे तेच आमचे गुरु आहेत, जे आम्हाला शिक्षणाकरिता अशा अशा गोष्टी सांगतात, असे असे उपक्रम राबवतात की आम्हाला ते वाघ बनवण्याची शक्ती त्यांच्यात आहे. आणि त्यामुळे आपण त्यांनी त्या दिलेले कार्य करावे ही विनंती या माध्यमातून करत आहोत. निश्चितच हे त्या सायकलच्या माध्यमातून आपल्याला साधनं तर मिळणार आहे. साधन आणि साध्य हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आम्ही ज्या शाळेत ज्या वेळेस शिकलो त्यावेळेस साधनं नव्हते, साध्य होते. जे आपण शिकलो तर नोकरी मिळणार हे निश्चित होतं. पण आज परिस्थिती बदलली, आज साधनं झाली पण साध्य कठीण झाले. मलाही आठवते दहाव्या वर्गापर्यंत मीही सात किलोमीटर माझ्या गाव आहे, रस्ताही नव्हता, नाले होते, त्या नाल्यातून पोहून आम्ही शाळेत येत होतो. सात किलोमीटर. मी नवीन सायकल घेण्याकरिता आपल्या वडिलाला एवढा आग्रह केला, जिद्द केली, पण त्यावेळेस त्यांनी नवीन सायकल घेऊन दिली नव्हती. चारशे रुपयात एक हरकुलस म्हणून कंपनी होती, मला आजही आठवते, हरकुलस कंपनीची चारशे रुपयाची जुनी सायकल घेऊन दिली होती. तीही परिस्थिती होती. आज परिस्थिती बदलली आहे, वेळ बदलला आहे, साधनं उपलब्ध झाली आहे, पण साध्य करण्याकरिता आपल्याला कठीण परिश्रम घ्यावा लागेल.